श्री स्वामी समर्थ. यावर्षी चंपाषष्ठी ही 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी आलेली आहे. हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी हा मोठा उत्सव असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलधर्म कुलाचाराचं पालन व्हावं. ज्यांचं कुलदैवत खंडोबा कुलदैवत आहे त्यांनी काय करावं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही त्यांनीही खंडोबाच्या भक्तीमध्ये काही ना काहीतरी करायची इच्छा आहे त्यांनी काय करावे, काय करू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाच्या यात्रेला, उत्सवाला, ज्याला खंडोबाचा नवरात्रसुद्धा म्हटलं जातं, त्या उत्सवाला सुरुवात होते. यावर्षी हा उत्सव 21 नोव्हेंबरपासून ते 26 नोव्हेंबरला खंडोबाचे नवरात्र आहे. खंडोबाची षडयात्रा उत्सव असणार आहे आणि 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठीपूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्च शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं होतं चंपक वनातच. मणी आणि मल्ल त्याचा भगवान शिवशंकरांनीच वध केला होता. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. म्हणून दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी मार्तंड खंडोबा खंडेराया अशा नावाने ओळखले जाऊ लागले. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाचे महाअभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. खंडोबाचं नवरात्र तर सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी यात 6 दिवसांच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचे वाचन केले जातात. देवापुढे अखंड दिवा तेवत ठेवला जातो. खंडेरायामधील मल्ल दैत्यांवर विजय मिळवून देवऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकटले. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या कुलधर्मा कुलाचारामध्ये खंडोबासाठी जागरण, त्याचबरोबर तळी भरणे असे विविध विधी येतात. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठीही खंडोबाची पूजा केली जाते. तसेच आपल्या घराची प्रगती व्हावी, सगळ्यांना आरोग्य लाभावे, शेतीत भरभराटी व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते.
चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजासुद्धा आवश्यक करावी. सकाळी उठून सूर्यनारायणाला, सूर्याला जल अर्पण करावे. एक तांब्याचा कलश घ्यावा, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे, त्यामध्ये हळदी, कुंकू, फुले, अक्षता टाकून ते पाणी आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचे आहे. सूर्योदयाच्या वेळेला हे पाणी अर्पण करायचे आहे. सूर्यपूजेत हा सगळ्यात साधा मार्ग आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायांना दाखवला जातो त्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांद्याची पात असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता. खंडेरायाच्या भक्तीत असणारा भक्ताचा भाव हा सारखाच असतो. खंडेरायांनी आपल्या कुटुंबाचे रक्षण करावे हीच आपली भावना असते. तसेच चंपाषष्ठीला भगवान शिवशंकराचे ध्यान केले जाते. शिवलिंगाचे देखील पूजा केली जाते. यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण केले जाते. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मोठी यात्रा भरते. खंडोबाच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे. जसं देवाला बेल आणि दवणा व्हायला जातो. देवाला झेंडूची फुले आवडतात. त्याचबरोबर खंडेरायाच्या उपासनेमध्ये भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, घटाचे विसर्जन कसे करावे, नैवेद्य काय दाखवावा, तळी भंडारा कसा करावा, तळी कशी भरावी, ही संपूर्ण माहिती आपण पाहूया. आपल्याला करायचे आहे सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून नेहमीप्रमाणे आपल्याकडे घटस्थापना असेल, घटाची पूजा करून घ्यावी. पण षोडशोपचार पूजा करा. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहावी. त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. आपल्या देवघरातील सर्व जे देव आहेत ते एका ताम्हणात घ्यायचे आहे. त्यांना पंचामृताने स्नान घालून घ्यावे. त्यानंतर शुद्ध जलाने स्नान करून घ्यावे. त्यानंतर कापडाने सर्व मूर्ती पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या सर्व देवाच्या मूर्तींना देवघरात ठेवून हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चंपाषष्ठीची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणी फुले, फुलांच्या माळा असे जे निर्माल्य असते ते काढून घ्यावे. त्यानंतर पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यावे.
त्यानंतर गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर खंडोबाची तुमच्या घरात जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो ठेवून घ्यायचा आहे किंवा तुमच्या घरात जर खंडोबाचे टाक असेल तर ते एखादा चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर एखादी स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यावे आणि त्यावर ते ठेवावे. खंडोबा महाराजांच्या टाकाची किंवा मूर्तीची स्थापना करण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून घ्यावे. त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर गंध लावून घ्यावे, हळदी कुंकू लावावे. त्यानंतर फुले अक्षता वाहून घ्याव्या. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा शिवमहिम स्तोत्र किंवा श्रीसूक्त हे पठण करावे. खंडोबा महाराजांना भंडारा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे खंडोबाच्या पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, आपण धान्य समजा पेरले असेल, या सर्वाची पंचोपचारिक पूजा करायची आहे. त्यांना गंधाक्षता फुले वाहायचे आहे. हळदी कुंकू म्हणजेच अगरबत्तीने पूजा ओवाळायची आहे. आपल्याकडे जर दिवटी असेल तर दिवटी प्रज्वलित करून घटाला दिवटीने ओवाळा. समजा दिवटी नसेल तर आपण दिव्याने ओवाळायची, शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळा. यानंतर नैवेद्य, या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. सोबत एक विशिष्ट नैवेद्य दाखवावा, जो भरीत आणि रोडगं म्हणजे बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचे, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आहे आणि याची भाकर बनवावी. सोबत वांग्याचे भरीत करावे. असा हा भरीत रोडग्याचा नैवेद्य असतो. तो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो. तो त्यांना अतिशय प्रिय आहे. सोबत कोणता नैवेद्य दाखवायचा, पाणी ठेवावे. तसेच या दिवशी घोडा, कुत्रा आणि गाय यांना नैवेद्य अवश्य द्यावे. त्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी. अशा पद्धतीने आरती केल्यानंतर आपण या पूजेची उत्तर पूजा करू शकतो, म्हणजेच घट विसर्जन करू शकतो. प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगळी पद्धत असते. काहींकडे धान्य पेरले जाते, काहीकडे फक्त कलश मांडला जातो, काहींकडे.
देवांचे टाक असतात तर कलश मांडला असेल तर, धान्य पेरले असेल तर त्यानंतर अक्षता वाहायच्या आहेत, फुले वाहायचे आहेत. त्यानंतर सर्वांनी येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हणत आपल्या हातातील संपूर्ण अक्षता पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्यायच्या आहेत. त्यानंतर जो कलश असतो आपला कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा आहे. घटाचे विसर्जन अशा पद्धतीने केल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरावी. तळी भरणे म्हणजे काय? एका तामणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून तिथे आपल्याला सदानंदाचा येळकोट येळकोट मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर आणि दिवटी घेऊन आरती करतात. देवांकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. काही गोष्टी करायच्या नाहीत. मांसाहार करू नये. यामध्ये घरात कुठल्याही प्रकारचे वाद करू नयेत. कोणत्याही व्यक्तीबद्दल मनात कटुता आणू नयेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.